नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती इयत्ता तिसरी भाग चार या पुस्तकातील परिसर अभ्यास या विषयातील
समूह जीवनासाठी सार्वजनिक व्यवस्था याचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे पासष्ट. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण समूह जीवनासाठी सार्वजनिक सुविधा याचा स्वाध्याय अभ्यासू. त्याआधी आपण आपण काय शिकलो
याचा पडताळा घेऊ. सार्वजनिक सुविधा म्हणजे आपणा सर्वांसाठी असणाऱ्या सोयी. गावाचा कारभार ग्रामपंचायत पाहते, नगराचा कारभार नगरपालिका पाहते, हे आपण या पाठामध्ये शिकलो. त्याचबरोबर मोठ्या शहरासाठी महानगरपालिका असते. सार्वजनिक सेवा सुविधांचा वापर काळजीपूर्वक केला पाहिजे. बँकेत पैसे सुरक्षित राहतात. आपल्याला जगभरात कुठेही पत्र पाठवता येते. लोकांच्या सहकार्यातून निर्माण झालेल्या संस्थांना सहकारी संस्था म्हणतात. हा सर्व अभ्यास आपण या घटकामध्ये केलेला आहे. तर आता आपण स्वाध्याय अभ्यासू. अ खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. एक. सार्वजनिक सुविधा म्हणजे काय? तर सार्वजनिक सुविधा म्हणजे आपणा सर्वांसाठी असणाऱ्या सोयी, हे याचं उत्तर आहे. प्रश्न दोन, सार्वजनिक जीवनात आपण कोणत्या सुविधांचा वापर करतो? तर वाहतूक, शाळा, दवाखाने यासारख्या अनेक सुविधांचा आपण सार्वजनिक जीवनात वापर करत असतो. समजलं? प्रश्न तीन, स्थानिक शासन कोणत्या सेवा पुरवते? तर शा स्थानिक शासन कोणत्या सुविधा पुरवते? तर या ठिकाणी टपाल, बँका, सहकारी संस्था, दूध डेअरी याचबरोबर पाणी पुरवठा, सार्वजनिक स्वच्छता इत्यादी सेवा स्थानिक शासन पुरवते. आ रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक, गरजू लोकांना टिंबटिंब कर्जही देते. तर गरजू लोकांना बँक कर्जही देते. तर या ठिकाणी बँक हा शब्द लिहिलेला आहे आपण. दोन, नातेवाईकांशी व मित्रमैत्रिणींशी संपर्क ठेवण्यासाठी टिंबाटिंबाचा उपयोग होतो. कशाचा उपयोग होतो? नातेवाईकांशी व मित्रमैत्रिणींशी संपर्क ठेवण्यासाठी टपाल सेवेचा उपयोग होतो. तर या ठिकाणी आपण टपाल सेवा हा शब्द रिकाम्या जागी लिहिलेला आहे. तीन, लोकांच्या सहकार्यातून निर्माण झालेल्या संस्थांना टिंबटिंब संस्था म्हणतात. लोकांच्या सहकार्यातून निर्माण झालेल्या संस्थांना सहकारी संस्था म्हणतात. तर रिकाम्या जागी आपण सहकारी संस्था, सहकारी असं लिहू. ई दिलेल्या अक्षराच्या आधारे शब्द पूर्ण करा.
तर या ठिकाणी चौकटीमध्ये, रिकाम्या चौकटीमध्ये कोणते अक्षर येतील ते आपण लिहायचं आहे. खेड्याचा कारभार बघते टिंब टिंब ग्रामपंचायत. तर इथे आपण लिहू, रिकाम्या चौकटीमध्ये ग्रामपंचायत लिहिलेलं आहे. दोन, नगराचा कारभार पाहते नगरपालिका, नगरपालिका पाहते. तीन, मोठ्या शहरासाठी असते टिंबा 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 असते. मोठ्या शहरासाठी महानगरपालिका असते. तर पुन्हा पाहू, खेड्यांचा कारभार ग्रामपंचायत पाहते, नगराचा कारभार नगरपालिका पाहते, मोठ्या शहरांचा कारभार महानगरपालिका पाहते. उपक्रम, पालकांच्या मदतीने बँकेत तुमचे खाते उघडा, तुमच्या खाऊचे शिल्लक पैसे बँकेत जमा करा. तर तुम्हाला महिन्याभरात तुम्हाला खाऊचे पैसे मिळत असतील, ते तुम्ही
तुमच्या भिशीमध्ये टाकत असाल, तेच पैसे तुम्ही तुमच्या पालकांना घेऊन बँकेत तुमचे खाते काढा आणि त्यामध्ये बँकेमध्ये ते पैसे ठेवू शकताय. समजलं बालमित्रांनो?
अशा तऱ्हेने आज आपण उपक्रम दिलेल्या अक्षरांच्या आधारे शब्द पूर्ण करा, रिकाम्या जागा भरा, एका वाक्यात उत्तरे लिहा, आपण काय शिकलो हा स्वाध्याय सोडवलेला आहे. तो तुम्ही तुमच्या वहीत लिहायचा आहे.